रामकृष्ण हरी. तर चला आज करूया शेपूची भाजी. शेपूची भाजी माझ्या खूप आवडीची आहे, तर मी त्यासाठी थोड्या हिरव्या मिरच्या घालणार आहे. तर मी ह्या मिरच्या खूपच तिखट आहेत त्यामुळे थोड्याच घेतल्यात आणि त्यामध्ये घालणार आहे हरभऱ्याची डाळ. तर कोणी मुगाचीसुद्धा घालतं, तर असो, प्रत्येकाची आवड महत्त्वाची असते. चला तर आपल्याला कढई ठेवून मिरची तळून घ्यायची आणि त्यामध्ये मीठ आणि डाळ टाकून भाजी करायची. आज मला एका दादांची खूपच भावनिक अशी कमेंट आली, तर मी थोडासा विचार केला की आपलं दुःख काहीच नाही या जगात. जगात खूप दुःखी लोक आहेत, आयुष्य खूप सुंदर आहे. या व्हिडिओवरती त्यांची मला कमेंट आली होती की ताई, माणसाने आहे त्यात समाधान मानलं पाहिजे, कारण नाते खूप ओढले ना तर ती तुटतात आणि जोपर्यंत तारुण्यात आहे ना तोपर्यंत काही नाही. जेव्हा माणसाचं उतार वय सुरू होतं तेव्हा काय, एखाद्याची बायको जर अर्ध्या वयात त्याची साथ सोडून गेली तर, किंवा एखाद्या बाईचा नवरा सोडून गेला तर, या लोकांना विचारा दुःख काय असतं. म्हणून माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत ओळखा, ना की तो गेल्यावर. जे आपल्याकडे आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपल्याला कुणी विचारतं की ट्रिप चालली आहे, येता का देवाला, तेव्हा आपल्याला वेळच नसतो. जेव्हा आपला आपल्या रथाचं एक चाक या जगात नसतं तेव्हा आपल्याकडं खूप वेळ असतो, पैसा असतो. पण ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून आपण सुखदुःखाच्या गोष्टी करतो ना, ते ऐकायला मात्र तो खांदाच नसतो. म्हणून सांगते, नात्याची किंमत ओळखा आणि देवाने जे दिलं आहे ना त्यात खुश राहण्याचा प्रयत्न करा. आई वडिलांनंतर आपल्यावर जीवापाड प्रेम करणारं दुसरं तिसरं कोणी नसतं नवरा बायकोशिवाय. मुलं असतात त्यांच्या लग्नापर्यंत, त्या लग्नानंतर आपण पुन्हा दोघेच असतो. कारण मुलांनीसुद्धा त्यांच्या बायकोवर प्रेम करायचं की मुलांवर करायचं की आपल्यावर, तर तुम्हीच सांगा. तर चला, आपली भाजी तयार झाली. गरमागरम भाजी, बाजरीची मस्त अशी भाकरी आणि एक वाटी दह्याची. तर कोणाकोणाला माझा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला या तुम्ही पण माझ्याबरोबर जेवायला.